शेतकरी बांधवांनो नमस्कार. पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं स्वागत करत असताना 20 गुंठ्यामध्ये प्लॉट सुरू झाल्यानंतर पहिल्या 20 दिवसात 11 टन माल कसा टोमॅटोमध्ये घेतला त्या संदर्भात आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. योगी 35 व्हरायटी आहे. प्लॉट सुरू झाला 30 डिसेंबरला. आज हा व्हिडिओ घेत असताना आज तारीख आहे 20 जानेवारी 2026, म्हणजे जवळजवळ 22 दिवस झाले प्लॉट सुरू होऊन आणि या 22 दिवसामध्ये 20 गुंठ्यात 11 टन या शेतकऱ्याने कसं टनेज घेतलं, 11 टन माल कसा मिळवला त्या संदर्भात आजचा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे. माझ्यासोबत जे शेतकरी आहे ज्यांचा 20 गुंठ्याचा योगी 35चा प्लॉट आहे त्यांचं नाव मी जाणून घेतो. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
अशोक शेंडगे, तासगाव, पेड,
राहणार तासगाव पेड, तालुका जिल्हा?
तालुका तासगाव, जिल्हा सांगली.
जिल्हा सांगली. आपला मोबाईल नंबर?
9834700244.
आपण डॉक्टर किसानला किती दिवसापासून ओळखता?
आता एक 3 वर्ष होत आले पूर्ण.
कोणत्या कोणत्या पिकांमध्ये मार्गदर्शन घेतलं आपण?
मी दुधी भोपळा, कारलं, या 3 पिकात म्हणजे 3 पिका आणि टोमॅटो आत्ता हे घेतले.
दुधी भोपळा, कारलं, टोमॅटो. काय वाटलं दुधीमध्ये, काय वाटलं तुम्हाला?
दुधीमध्ये सर आता 7 महिने झाले प्लॉट चालू आहे. आज आता अजून तुम्ही बघू शकता.
बर
तर त्याचा जो तोडा 10 जूनला चालू आहे, ते आज अखेर चालू आहे.
बर बर बर. आणि टोमॅटोत काय अनुभव आला आता हे?
नाही, टोमॅटो तर आहे बघते की अतिशय चांगल्या पद्धतीनं उत्पन्न निघालेलं आहे आणि झाडाची निगा तुमच्या शेड्यूलप्रमाणे गेल्यामुळे अतिशय चांगल्या पद्धतीने मला वाटते आता.
नाही, मला तर चांगला वाटतोय प्लॉट, शेतकरी बघताय आणि आपला व्हिडिओचा विषयच तो आहे की खरोखर 20 गुंठे क्षेत्रामध्ये पहिल्या 20-22 दिवसामध्ये तुम्ही 11 टन माल घेतला.
हो, 11 टन माल घेतला.
घेतला ना?
11 टन.
आज मार्केट जरी कमी झालं आणि दर किती दिवस टिकून राहतील, किती खालीवर होतील याचा एक वेगळा व्हिडिओ मी देईलच शेतकरी बांधवांनो. तर अशा पद्धतीमध्ये जर प्लॉट सुरू झाला, 20-25 दिवस झाले, 4-5 तोडे झाले, तर आपल्याला प्लॉट पुढे जाऊन 2 महिने कसा टिकवता येईल, फळाची साईज कशी चांगली ठेवता येईल, त्यासाठी आपण कोणतं अन्नद्रव्य व्यवस्थापन केलं पाहिजे. आणि त्याचप्रमाणे आता सध्या काय होतंय, दुपारचं टेम्परेचर वाढतंय, सकाळी थोडं दव पडतंय, रात्रीची थंडी असते, अशा वेळेस भुरी असेल, डावणी मिल्डू असेल, त्याचप्रमाणे लालकोळीचा प्रादुर्भाव आपल्याकडे होऊ शकतो. मग त्याच्यासाठी आपण काय फवारणी केली पाहिजे? तिथं 200 लिटर पाण्याला मिराविस ड्यू 100 मिली, मिराविस ड्यू 100 मिली, बायोडी 303 250 मिली आणि त्याच्यासोबत एखादं चांगलं सीवीड घेताना डायरेक्टर 500 मिली असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी करा. एक 2-3 दिवस जाऊ द्या, 2-3 दिवसानंतर तुम्ही जर 20 गुंठ्यासारख्या प्लॉटमध्ये 11-12 टन माल घेताय, एकरामध्ये तुम्ही 20-22 टन माल घेताय, तिथं शेंडा सुरू ठेवायचा आहे, नवीन फुलकळी आणि पानं चांगले टिकून ठेवायचे. त्यासाठी तुम्हाला कॅल्शियम आणि मॅग्नेशियम एकत्र कसं देता येईल, त्यासाठी तुम्हाला धनकीर्तीचं एकरी 5 लिटर मॅग्ना हे ॲप्लिकेशन ड्रिपच्या माध्यमातून देऊन घ्यायचं आहे. जसंही तुम्ही मिराविस ड्यू, बायोडी 303 आणि डायरेक्टरचा स्प्रे करता, एक 3-4 दिवस जाऊ द्या, 3-4 दिवसानंतर तुम्हाला फवारणी त्या ठिकाणी करायची आहे. ती फवारणी करत असताना तुम्हाला खूप महत्त्वाचा त्या ठिकाणी स्प्रे असेल एव्हिसेंट 24 ग्रॅम, कवच फ्लो 400 मिली, जेणेकरून बुरशीनाशक आणि कीटकनाशक परत एकदा गेलं पाहिजे. फळमाशी त्या ठिकाणी फळांना डंक मारता कामा नये. फळं हे चांगल्या पद्धतीत क्वालिटीचे आणि एकसारखा रंग मिळवताना आपल्याला ही फवारणी खूप महत्त्वाची ठरणार आहे. शेंडगे साहेब, एक शेवटचा प्रश्न विचारतो. 3 वर्षापासून डॉक्टर किसानला जुडले, दुधी भोपळ्याचा प्लॉट तुमचा जूनमध्ये सुरू झाला, जानेवारी एक 6-7 महिन्यापासून प्लॉट सुरू आहे. कारल्यामध्ये तुम्ही मार्गदर्शन घेतलं, टोमॅटोमध्ये घेताय, हे सगळं मार्गदर्शन का घेताय तुम्ही, याच्या पाठीमागचं कारण काय सांगू शकाल?
नाही, आता तसं म्हणजे आपलं शेड्यूलप्रमाणे जर गेलं तर 3 ते 4 दिवसातनं किंवा तिसऱ्या चौथ्या दिवशी स्प्रे जो आहे. आणि आम्ही शेतकरी लोकांचं काय होतं की बाबा कोणतेही औषध घ्यायचं आणि ते विनाकारण औषध मारत राहायचं, त्याच्यापेक्षा तुमच्या शेड्यूलप्रमाणे जे औषधं आहेत त्याच्या पद्धतीने गेल्यामुळे अतिशय चांगल्या पद्धतीने रिझल्ट मिळालेला आहे आम्हाला.
म्हणजे थोडक्यात जर जे वेळापत्रक येतंय ते योग्य रीतीने वापर जर केला तर कुठलीही अडचण येत नाही, बरोबर ना, असं तुमचं म्हणणं आहे.
योग्य योग्य. हो, बरोबर. हं.
तर मित्रांनो, आपण आलो होतो कुठपर्यंत की मिरावेजीव बायोडी 303 आणि त्याच्याबरोबर आपण एखादं सीवीड घेताना डायरेक्टर घेतलं. एकरी खालून जमिनीतून शेंडा सुरू ठेवायचा आहे, फळांना क्रॅकिंग जाऊ द्यायचं नाही, तिथं आपण एकरी 5 लिटर मॅग्ना देऊन घेतलं. त्यानंतर पुढचा स्प्रे घेत असताना आपण चांगल्या पद्धतीत पानं कसे टिकून ठेवायचे, कीटकनाशकचा स्प्रे एकत्र कसं घ्यायचा, त्याच्यासाठी एव्हिसेंट आणि कवच फ्लो 200 लिटरला 24 ग्रॅम एव्हिसेंट घ्या, कवच फ्लो 400 मिली घ्या, 3-4 दिवस जाऊ द्या. 3-4 दिवसानंतर फळाची किपिंग क्वालिटी, फळांना तडे जाऊ नये, फळांचं किपिंग क्वालिटी चांगलं राहावं, फळाची साईज चांगली व्हावी, त्यासाठी 200 लिटर पाण्याला प्रोसेल 200 मिली, त्याच्यासोबत टेक्याल 500 मिली, टेक्याल 500 मिली, त्याच्यासोबत 6BA 2 gram आणि बोरान 100 ग्रॅम असा एक स्प्रे फळाची साईज आणि किपिंग क्वालिटीसाठी करून घ्या. त्यानंतर परत एकदा 3-4 दिवस जाऊ द्या. 3-4 दिवसानंतर चांगला स्प्रे करत असताना तुम्हाला कीटकनाशक आणि बुरशीनाशक एकत्र घ्यायचं आहे. मग तिथं अगदी साधं कीटकनाशक आणि बुरशीनाशक घेताना तुम्ही कराटे 200 मिली, ॲक्ट्रा 100 ग्रॅम, बाविस्टीन 200 ग्रॅम असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी करा. फळांवर डाग येत असतील तिथं तुम्ही स्पॉट किलर 250 मिली, बाविस्टीन 200 ग्रॅम किंवा Z78 500 gram असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी करा. जर फळाची साईज कमी वाटत असेल तर जमिनीच्या माध्यमातून तुम्हाला त्या ठिकाणी फॉस्फरस लेवल वाढवत असताना स्लरी तुम्हाला द्यायची एकरी 5 लिटर फोरस्ट्रोक 50 किलो सिंगल सुपर फॉस्फेटची निवळी 4 किलो गुळ, ही स्लरी तुमचा 6वा 7वा तोडा झाला, जसा प्लॉट सुरू व्हायच्या 10-15 दिवस अगोदर ही स्लरी देतात, त्यानंतर देखील ही स्लरी तुम्ही 20-25 दिवसाने म्हणजे 3-4 तोडे झाल्यानंतर देऊ शकतात, जेणेकरून आपल्याला हे पानं चांगले टिकून ठेवायचे, फळावर कुठलाही डाग येऊ द्यायचा नाही, वरती शेंडा मिळवायचा आहे आणि अशा पद्धतीने वरती शेंडा मिळवताना बारीक फळ जे सेटिंग होतंय हा शेंडा आपल्याला मिळवायचा आहे. आणि हे बारीक फळ जर पिकत असेल म्हणजे परिपक्व होत असेल तर त्यासाठी ती स्लरी देऊन घ्यायची, फॉस्फरस लेवल तुम्हाला वाढवायचं आहे. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्ही प्रामुख्याने तासगाव तालुक्यातून सांगली जिल्ह्यातून बघत असताना इतक्या लांबून नाशिकमधून मोबाईलवर आलेलं वेळापत्रक जसं 3 वर्षापासून ते वापरताय की काहीतरी शेतकऱ्याचा फायदा होतोय. दुधी भोपळा जूनमध्ये सुरू होतोय, आज जानेवारी अजून सुरू आहे. कारल्यामध्ये तुम्हाला चांगले रिझल्ट आले, टोमॅटोमध्ये आले,
कारल्याचा अर्धा एकरात आपल्याला 25 टनापर्यंत उत्पन्न निघालं.
25 टनापर्यंत कारल्यामध्ये पण उत्पादन मिळालं. तर शेतकरी बांधवांनो, हे सांगण्याचं तात्पर्य एकच आहे की डॉक्टर किसानचंच मार्गदर्शन तुम्ही घ्या असं कुठेही माझं म्हणणं प्रत्येक व्हिडिओमध्ये नसतं.
कुठंतरी चांगलं मार्गदर्शन तुम्हाला मिळतंय आणि ते घेतल्यानंतर तुमच्या प्लॉटमध्ये तुम्हाला रिझल्ट चांगले मिळत आहे, तुमचा उत्पादनात वाढ होते, तुमचा उत्पादन खर्च कमी होतो. या गोष्टीकडे फक्त तुम्ही सातत्याने लक्ष देऊन कुणाचंही चांगलं मार्गदर्शन घ्या, पण ही गोष्ट उत्पादन खर्च कमी, उत्पादनात वाढ या गोष्टीकडे दुर्लक्ष करू नका. तरच शेतीमध्ये तग धरून आपण शेतीमध्ये चांगला नफा त्या ठिकाणी मिळवू शकतो. हा एक निष्कर्ष घेऊन आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला. चॅनलला प्रथम आला असाल, चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.